तुमच्या विरोधात जाण्यासाठी मला कितीतरी दोन तीन करोड रुपये भेटत होते. तर मला जरांगे पाटीलने एकच प्रश्न दिला, कोण कोण चुत्या म्हणला यश आलं नाही. हो, यश कसं आलं नाही मला सांगा. आज मराठा समाजाचे वाद मिटले. मनोज जरांगे पाटील एक इमानदार माणूस आहे. त्या माणसाने, आता पण तुम्हाला सांगतो की त्या माणसाने समाज विकला नाही. आता कोणी म्हणते छत्र्यांचे पैसे घेतले, कोणी म्हणते वडापावचे पैसे घेतले. फायदा नाही, पण मी एक सांगतो बाबा, एखाद्या दिवस फटके खायचे काम आहे ते. हे ब्लड आहे ना, ब्लड आपल्या ब्लडमध्ये खराबी नाही. काय नाही देणार मला, पण नाही, जरांगे पाटील हेच माझ्यासाठी महत्वाचे.
नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत मराठा आंदोलनातले सक्रिय कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील. रमेश पाटील यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. त्यांचे वेगवेगळे कॉल रेकॉर्ड हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होत असतात. अनेक आमदार असो, मंत्री असो, खासदार असो, कोणी सुद्धा असो, यांना थेट जाब विचारण्याचं काम रमेश पाटील करत असतात. आता ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांचा आरक्षणाचा लढा उभा राहिला, त्यामध्ये रमेश पाटील हे सुद्धा सक्रिय सहभागी झाले होते. पण मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला ज्या पद्धतीनं यश मिळताना दिसतंय, त्यामुळं काही जण मनोज जरांगे पाटलांवर टीका सुद्धा करू लागले आहेत. त्यांनी नेमकी टीका का करतायत, कशामुळे करतायत, यामागे नेमकी कुठली कुठली कारणं आहेत, याचबरोबर रमेश पाटील या सगळ्या गोष्टींकडे कशा पद्धतीनं पाहतात तेच आपलं त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. काय सांगाल, मागच्या अनेक वर्षांपासून तुम्ही या सगळ्या आंदोलनाच्या लढ्यामध्ये सहभागी आहेत, पण मात्र काही जण मनोज जरांगे पाटलांवर आता टीका करतायत, काय वाटतं तुम्हाला?
काय असतं काय म्हणजे बघा, टीका करणं म्हणजे मनोज जरांगे पाटलावर काही फरक पडत नाही. एक लक्षात ठेवा, आबाळाकडे थुकलं तर स्वतःच्या तोंडावर पडणार आहे. मनोज जरांगे पाटील एक इमानदार माणूस आहे. त्या माणसाने, आता पण तुम्हाला सांगतो की त्या माणसाने समाज विकला नाही. त्यांच्या जागेवर एखादा असताना तर कधी पाच दहा हजार रुपये करोड रुपये घेऊन मॅनेज झाले असते.
अच्छा,
पण आज आताही बघा, जरांगे पाटील ती व्यक्ती नाही आहे. जरांगे पाटलामुळे खूप लोक जागृत झालेले, समाज, मराठा समाज जागृत झालेला आहे. आणि कालचं बघा तुम्ही, जरांगे पाटलांसमोर अख्खे महाराष्ट्राचा तरुण वर्ग त्यांच्या पाठीमागे.
हम्म पुण्याच्या आंदोलनामध्ये जरांगे पाटील एम पी सीचं आंदोलन त्यांनी हँडल केलं. अनेक तरुण तिथं लाखोंच्या संख्येने होते, त्या ठिकाणी जरांगे पाटलांनी भेट दिली. पण मात्र काही जण म्हणत होते की जरांगे पाटील तिसरी पास आहे, त्यांना काही समजत नाही.
आता बघ, याच्यापूर्वी कितीतरी, तुम्हाला सांगतो की कितीतरी मुख्यमंत्री होऊन गेले, तिथं काही दुसरी तिसरी पास होते, हे तर काही नेते पण.
हम्म
अहो, तिसरी पास असलं म्हणजे एक मला सांगा, किती कितीतरी लोक असे की शिकून सवरून घरच्या लोकांवर अत्याचार करतात, कोणावर अत्याचार करतात. त्यापेक्षा दुसरी तिसरीचा विषय नाही आहे, स्वतःच्या माइंडचा विषय. आता मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, मी पदवीधर आहे, पण माझं मनोज दादा एवढं डोकं चालणार आहे का? नाही चालत.
बरोबर. म्हणजे एखादं शिक्षण असो का नसो, माणसाचं डोकं चालायला पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं.
शिक्षण बघा, शिक्षण जेवढं महत्वाचं आहे ना तेवढं बाकीच्या गोष्टी. आपण मी मी अगर समजा मनोज दादाच्या जागी असतो, मला एवढं मोठं, मला शहरातलं एखादं आंदोलन हँडल करता येत नाही राव. त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राचं म्हणजे विचार कसं महाराष्ट्राचं आणि एवढ्या मोठ्या मुलांचं आंदोलन हँडल केलं.
नक्कीच आंदोलन त्यांनी हँडल केलंय, पण मात्र जरांगे पाटलांच्या लढ्याला यश आलं नाही अशा सुद्धा टीका काही जण करत आहेत.
कोण कोण चुत्या म्हणला यश आलं नाही? हो, यश कसं आलं नाही मला सांगा. आज मराठा समाजाचे वाद मिटले, एकमेकाची भाऊबंदकी विसरली, आज अख्खा समाज एक खट्टे आलेला आहे. मला सांगा, काही लाखो करोड रुपये खर्च करूनही लोक नाही येणार आहे आज सर्व एका छताखाली, हे सर्वात मोठं यश आहे.
पण मात्र जे आता जरांगे पाटलांचं जे मुख्य मागणी होती आरक्षण, तर हेच आरक्षण भेटलं नाही म्हणतात ना काही जण.
नाही नाही मिळालंय आरक्षण. बघा कितीतरी आता बघा तुम्ही ओबीसी मधून किती किती लोक पोलीस पाटील झालेले, किती विद्यार्थी, त्यानंतर किती लोक कुणबीमधून मोठमोठे अधिकारी झालेले, मिळालेले. कोण म्हणतात नाही मिळालं?
काही जण म्हणतात की फक्त ज्यांची नोंद आहे त्यांनाच भेटतं, काही जणांचे अजूनही सर्टिफिकेट मिळत नाहीयेत, मिळाले तर त्याची व्हॅलिडिटी होत नाही.
विषय काय आहे माहिती का, जरांगे पाटील इमानदार आहे, जरांगे पाटलाचं चुकलं नाही, पण खालचे जे अधिकारी लोक त्रास देतात हे शंभर टक्के माहिती आहे. बोलतील ना जरांगे पाटील या विषयावर शंभर टक्के बोलतील आणि सर्वांना न्याय मिळवून देतील ते.
पण मात्र या आंदोलनामधले जे काही लोक सक्रिय होते तेच आता जरांगे पाटलांवर टीका करतात.
आता बघा आंदोलनामध्ये आता मला माहिती नाही कोण सक्रिय होतो कोणी. आता कितीतरी लोक असे की आंदोलनामध्ये होते. आता कोणी म्हणते छत्र्यांचे पैसे घेतले, कोणी म्हणते वडापावचे पैसे घेतले, कोणी म्हणते कशाचे पैसे घेतले. हे जरांगे पाटलाला कदाचित माहिती पडलं असेल म्हणून लोक कदाचित त्यांच्यावर टीका करत असेल.
मग हे जे पैसे घेणारे आहेत हेच म्हणून जरांगे पाटलांवर टीका करतात.
मग ते तिथं आहेच ना. आता मला हेच माहित नाही की नेमके छत्र्याचे पैसे कोणी घेतले, नेमके वडापावचे पैसे कोणी घेतले. मी तर नाही घेतले. तुम्ही एक काम करा, माझी माझ्या माझ्या कमे माझ्या कमेंट बघा मला किती लोक शिव्या देतात आणि बाकी इतर लोकांच्या बघा त्यांच्या कमेंटमध्ये किती शिव्या देतात.
अच्छा, मग आता निवडणुकीचा काळ आहे, या निवडणुकीच्या काळामध्ये जर आपण कोणावर टीका केली किंवा जरांगे पाटलांवर बोललो तर कुठंतरी या सगळ्या गोष्टीचा काही फायदा किंवा नुकसान होऊ शकतं का?
फायदा नाही, पण मी एक सांगतो बाबा, एखाद्या वेळेस फटके खायचे काम आहे ते. काय माहिती का, मी म्हणजे काही काही लोकांना इतकं जणांना वाचवायचा प्रयत्न करू लागलो मी, पण कसं असतं माहिती का, एखाद्या म्हणजे बघा मी कोणावर पर्सनली त्या व्यक्ती, पण ते म्हणतात ना एखादे
पण मात्र एवढा मोठा आरक्षणाचा लढा उभा राहिला, त्याला यश सुद्धा मिळतंय, मग अशा पद्धतीने टीका करणं योग्य आहे का?
हो स्वतः स्वार्थासाठी होऊ शकतं, असं काही नाही, काही मिळवण्यासाठी होऊ शकतं.
काही जण म्हणतात पाकिट भेटलं, काही जण म्हणतात गद्दार आहे,
आता मला काय नाही माहिती पाकिट भेटलं का छत्री भेटली का वडेपाव भेटले, मला त्या गोष्टीत ज्ञान
पण हे सगळे काही कारण असू शकतात का?
मग शंभर टक्के होऊ शकतं.
म्हणजे कोणी पाकिट दिल्याशिवाय किंवा काहीतरी पाठिंबा दिल्याशिवाय असं बोलत नाही.
नाही नाही ते होतच ना. मी बघ बरं ठीक आहे, मला तर माझ्या लोक किती टचमध्ये राहो, मला कुठून कुठून फोन येत नाही मला सगळे.
बरोबर.
पण मी मला सांगू का, मला याच्यापूर्वी मी आज जरांगे पाटलाला एक शब्द बोललो, म्हणलं भाऊ की तुमच्या विरोधात जाण्यासाठी मला कितीतरी दोन तीन करोड रुपये भेटत होते. तर मला जरांगे पाटीलने एकच प्रश्न दिला, विचार करा म्हणे तुम्हाला दोन तीन करोड तर मला किती करोड मिळाले असते. म्हणजे बघा त्या माणसाची इमानदारी, त्या माणसाने समाज विकला नाही, त्या माणसासाठी पैसा महत्वाचा नाही, त्यासाठी जे ते एक स्वाभिमान महत्वाचं आहे.
मला सांगा, माझ्या साऱ्या दुश्मन आहे राव, कुठे फिरत राहतो मी एकटा टू व्हीलर, काय चुकीचं करत नाही ना, भीतीच नाही ना.
बरोबर आहे. आता तुम्ही सांगितलं की जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला तुम्हाला सुद्धा कोट्यवधी रुपयांची ऑफर होती, पण मात्र तुम्ही ती नाकारली.
हम्म.
मग तुम्हाला ते पैसा महत्वाचा वाटला काय काहीतरी आता जी प्रतिष्ठा मिळाली ती महत्वाची वाटली?
बघा एक सांगू मला, मला जरांगे पाटील महत्वाचे आणि हे ब्लड आहे ना, ब्लड आपल्या ब्लडमध्ये खराबी नाही.
त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे प्रतिष्ठा मिळाली आहे, आज तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र ओळखतोय
हो, आम्ही एखाद्या पक्षामध्ये गेलो तुम्हाला आता काही पैसे देतील, मला पद देतील, कोणताही देतील, काय नाही देणार मला, पण नाही, जरांगे पाटील हेच माझ्यासाठी महत्वाचे.
आणि एक समाजाचं प्रेम सुद्धा तुम्हाला मिळतंय.
अरे कुठं जाऊ रे, अरे हे सांगू मी इत-, मी आजही एक म्हणतो की बाबा ठीक आहे, किती किती लोक आहे ना तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून समाजाचं काम करते, पण जे प्रेम मला भेटलं ते कोणाला भेटू शकत नाही.
तुम्ही.